नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज वारे रविवार. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सरसंत्रे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.